कोणतं चिन्ह मिळाले आणि नेमके निवडणुकीचे मुद्दे काय असणार आहेत मला चिन्ह मिळालं आहे काडीपेटी आणि ते काडीपेटी आम्ही मागून घेतलेले आणि ते कुणीही मागितली नव्हती तर काडीपेटी घेण्याचं कारण तुम्हाला सांगतोच आहे पण ह्या आपल्या देशामध्ये गोहत्या इतकी मोठ्या प्रमाणात होत आहे आणि ह्या गोहत्या रोखण्यासाठी आम्ही काम करते कारण हे गोहत्याचं प्रमाण इतकं वाढलं आहे की आमच्या एकही खासदारने आणि कुठल्याही पंतप्रधानांनी हा पार्लमेंटमध्ये मुद्दा मांडलेला नाही ज्यावेळेस अटलबिहारी वाजपेयीने मांडला होता परंतु त्यांना सकाळी मांडला आणि संध्याकाळी परत घ्यावं लागलं हे सगळ्या जनतेला माहीत आहे आणि लालबहादूर शास्त्रींनी त्यांना तर काय झालं ते तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे परंतु मला असं सांगायचं की गाईचा सा मुद्दा का घेऊ नये मग या लोकांना का निवडून द्यायचं ह्या खासदारांसाठी का निवडून द्यायला तुम्ही खासदार म्हणून जात आहे आणि शेतकऱ्यांसाठी गाईसाठी तुम्ही काय करताय कारण या गाईला वाचवलं पाहिजे गाय जर नाही वाचली तर तुम्ही आम्ही वाचणार नाहीत कारण हे जे हे सरकार जे आहे हे सरकार पूर्णपणे त्याच्या पाठीशी आहे कारण जे कतल करण्यात जातात त्यांना जो जा बढावा देतात मास एक्सपोर्ट करण्यासाठी एक नंबरवर देश नेऊन ठेवलं आहे ह्या देशामध्ये तुम्हाला इतका खतरनाक खेळ करून ठेवलेला आहे आणि इतका बघा तुम्ही परवाच हे फॉर्म भरण्यासाठी इतक्या म इतका पैसा उधळला गेला की आपल्या धाराशिवमध्ये उस्मानाबादमध्ये पाय टिवायला जागा नव्हती एवढं प्रदर्शन हा पैसा आला कुठून कारण जनतेचा पैसा आहे आणि तुम्ही सत्तेवर असताना सुद्धा तुम्ही सभा घेताय आहे कुठल्या कायद्यामध्ये तुम्ही सत्तेवर आहात तुम्ही तुमच्याकडं हे सत्ता आहे तरी तुम्ही देत आहे मग आम जनतेने का करावं नाही आम जनता कोण दझेल तुमच्याबरोबर न फॉर्म भरायला मला दाखवून द्यायचं आहे आम जनतासुद्धा फॉर्म भरू शकते मला पैशाची गरज नाही माझ्याकडं पैसा नाही आहे परंतु मी दाखवणार सगळ्या आमच्या शेतकऱ्यांना छोट्या छोट्या व्यापाऱ्यांना छोट्या छोट्या लोकांना त्यांना नोकऱ्या नाही आहेत त्यासाठी मी त्या फॉर्म भरलेलं आहे आणि त्यासाठीच मी त्यांना लढ हे लोकसभा लढणार आहे आणि पार्लमेंटमध्ये आवाज उठवणार आहे का कुणाची हिंमत कुठल्या खासदारांची हिंमत पार्लमेंटमध्ये गाईचा मुद्दा घेण्यासाठी ज्या गाईचं तुम्ही दूध पिलात त्या आईचं दूध पिलात त्या आईला जर तुम्ही खत्तलखाना पाठवत असाल तर तुमचा काय अधिकार आहे तुम्हाला त्या सत्तेवर आणण्याचा अधिकार काय आहे हे मला तुम्हाला सांगायचं आहे म्हणून आम्ही यासाठी मी मला माझं जे चिन्ह आहे मी काडीपेटी घेतलेले काडीपेटी बघा एक तर प्रत्येकाच्या घरात चूल आहे चूल पेटली पाहिजे चूल घर चाललं पाहिजे आणि दुसरी गोष्ट आहे की प्रत्येकाच्या घरामध्ये मंदिरात असेल घरामध्ये असेल त्यांचा ज्योत लावली पाहिजे दिवा लावला पाहिजे आणि त्या दिवा लावताना म्हणजे आपण म्हणतो दिवा लावला देवाच्या पुढे दिवा लावतो ला तसं ज्योत की ज्योत जगाते चलो योग की गंगा बा ते चलो इतकं चांगलं काडीपेटीचा आधार आहे आणि तेच काडीपेटी ह्या आमचा भ्रष्टाचाराचा नायनाट करणार आहेत कारण भ्रष्टाचाराची आम्ही होळी करणार आहेत म्हणून आम्ही काडीपेटी घेतलेली यासाठी आज दुधाळवाणी गावातून आज आमच्या हनुमान जयंती होती आज हनुमान जयंतीने आमच्या गावामध्ये आमच्या विश्वशक्ती पार्टीच्या माध्यमातून आमचे डॉक्टर अभय छेडाजे आले होते त्यांच्या आस्था नारळ फोडला मारुतीला मा नारळ तोडला नारळ चढवला नारळ फोडून प्रचाराचे सगळे गावकरी एकत्र आले आणि पूर्ण दुधावडीच्या गावकऱ्यांनी आम्हाला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे आणि त्यामध्ये तिथून आज सुरुवात केलेली आहे आणि दुधावडीत माझ्या गाव स्वतःच्या गावच्या एकही मत बाहेर जाणार नाही आहे इतके आम्हाला आज ग्वाही दिली त्यांनी म्हणून आम्ही एक काडीपेटीचं चिन्ह घेतल्यामुळं आम्हाला सगळ्या लोकांचा आम्हाला प्रतिसाद चांगला मिळतो आहे आम्हाला दुसरं कुठलाही पक्ष आम्हाला देत नाही ते पण आम्हाला काडीपेटीच पाहिजे होती म्हणून ह्या ह्याच्यामध्ये लोकांना वाचवायचं असेल तर तुम्हाला याच्यासाठीच तुम्हाला अशा आमच्यासारख्या लोकांना जे उभा राहिलेत यांना पार्लमेंटमध्ये पोचावं लागेल तर तुम्ही वाचणार आहात आत्ताच तुम्हाला चढासाहेबांनी सांगितलं आहे की विधानसभा संपली की तुम्ही लॉकडाऊन होऊ शकताय इतका खतरनाक खेळ होणार आहे पण तुम्ही तात्पुरत्या बळी पडू नका तात्पुरतं आमच्याकडे पैसे नाहीत तुम्हाला द्यायला आमच्या बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं की मला मागणी करतात हे मागणी करतात गाड्या गाड्याला खर्च खायला खर्च रोजगार पण दिला जातो पण इतका रोजगार देण्यासारखा आमचा नाही आम्ही तुम्हाला एकदाच रोजगार नाही दर महिन्याला तुम्हाला इन्कमचा कायमचा सोर्स आम्ही तुम्हाला करून ठेवणार आहे हे मी आज सांगण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि आजपासून आमचा खरा प्रचार आला सुरुवात होत आहे आणि येडेश्वरी मातेच्या आज जत्रा आहे उद्यापासून आज पौर्णिमा आहे आज आम्ही येडेश्वरीच्या मंदिरात जाऊन आज नारळ फोडलेला आहे आणि नारळ सोडून आज प्रचाराला खरी सुरुवात केलेली आहे मी डॉक्टर छेडा बोलतो आहे विश्वशक्ती पार्टीचे नॅशनल जनरल सेक्रेटरी धाराशिव उस्मानाबाद लोकसभामधून आपले लोकसेवक श्री वैद्य नवनाथ दुधारजी उभे राहिले आहेत आणि बरेचसे चांगले मुद्दे घेऊन उभे राहिलेत आणि धाराशिवचे मुद्दे आणि पूर्ण भारताचे मुद्दे आणि पूर्ण जगाचे मुद्दे हे पण सुद्धा आहेत आता मागे जे लॉकडाऊन झालं होतं फर्जी महामारी जे कोविड होती त्यामुळे जे लॉकडाऊन केलं होतं फर्जी लॉकडाऊन आणि त्यामुळे भारत बारा वर्ष कर्ज बाजारी झालेलं आहे आणि परत असाच एक फर्जी मारामारी पर परत येणार आहे विधानसभा इलेक्शननंतर आणि त परत लॉकडाऊन होईल आणि पूर्ण परत कर्जबाजारीकडे भारताला नेण्यात येणार आहे तर हे जे एक आहे न्यू वर्ल्ड ऑर्डर नवी वैश्विक व्यवस्था विरुद्ध आम्ही आवाज मोठा करणार आहोत आणि हे गुलामीचे न्यू वर्ल्ड ऑर्डर आहे त्याला आम्ही रद्दबातल करून ठेवणार आहोत तर नवनाथ विजयजी दुधाटींना विजयी करा आ, सात मेला इलेक्शन आहे त्या दिवशी कुठलाही दुसरं कार्यक्रम ठेवू नका आणि सिन्सिअरपणे येऊन मतदान करा नवनाथ दुधारजी त्यांची जे निशाणी आहे काडीपेटी पेटी त्याला मोहर मारा त्याला ते बटन दाबा